नमस्कार मित्रांनो, Hasrat khairat zero seven या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रश्न पहिला, महिलांना जास्त कधी इच्छा होते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, भरपूर दिवसानंतर पती जवळ दिसल्यानंतर महिलांना जास्त इच्छा होते. प्रश्न दुसरा, महिला पती असून दुसऱ्याकडून का करून घेतात? उत्तर, मानसिक व शारीरिक अडचण दूर करण्यासाठी महिला दुसऱ्याकडून करून घेतात. प्रश्न तिसरा, ज्या महिलेचे स्तन मोठे व गोल असतात तर तिच्या पतीचे? ज्या महिलेचे स्तन मोठे व गोल असतात तिच्या पतीची आर्थिक परिस्थिती चांगली असते.